नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. सगळ्यात महत्त्वाचं आज आपण आलेलो आहे लासलगाव येथील वाकी बुद्रुक या ठिकाणी आलो आहे. सर्वप्रथम भाऊंना नमस्कार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विलास कवडे.
विलास कवडे, राहणार वाकी बुद्रुक.
हो, वाकी बुद्रुक.
साधारण तुम्ही आत्तापर्यंत किती वर्षापासून माझं मार्गदर्शन घेऊन राहिले?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून. किती प्लॉट गेले?
3 गेले प्लॉट आता.
3 गेले.
हो.
पहिल्या प्लॉटचा आपला प्रॉब्लेम काय होता सगळ्यात महत्त्वाचा, जिथं आपली ओळख झाली ती?
तिथं लाल कोळीचा आणि एक सडी, एक फुटव्यांचा एक सडी झाला होता प्लॉट पूर्ण.
फुटव्यांचा. बरोबर, म्हणजे महिन्याचा झाला तरी फुटवा नव्हता प्लॉटला.
हो, काहीच नव्हतं, काहीच.
आणि जर बघितलं आपण त्यानंतर जी आपली सुरुवात झाली, रिझल्ट कितव्या दिवशी दिसले?
रिझल्ट तिसऱ्याच दिवशी दिसला.
तिसऱ्या दिवशी.
हो.
म्हणजे तिथं त्यांचा विश्वास मी जिंकला.
हो.
आणि एकंदरीत त्यानंतर जर बघितलं त्या प्लॉटला उत्पन्न किती झालं आपल्याला?
उत्पन्न जवळजवळ 20-1% कमी झालं, बाकी 70-80% उत्पन्न चांगलं.
प्लॉट 100% हातात आलता.
100% हातात आला.
त्यानंतर कांद्याचा प्लॉट घेतला. कांद्याच्या प्लॉटमध्ये आता आपल्याला जो काही चर्चा झाली, या चर्चेमधून जे काही निष्पन्न म्हणजे काय आपल्याला माझ्या लक्षात आलं, तर त्यांच्या प्लॉटमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल वाटला?
हो. आपला प्लॉट पूर्ण म्हणजे खराब झाला होता पावसाने. पूर्ण प्लॉट जसेच तसा क्लिअर झाला पूर्णपणे.
पूर्णपणे ॲव्हरेज चांगलं मिळालं आणि 2 रुपये पण घडले का?
ॲव्हरेज पूर्ण भेटला, ॲव्हरेज आपल्याला. हो.
चमत्काराला नमस्कार.
हो, 100%, 100%.
100%. आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण आता इथं जिथं उभं आहे आता हा प्लॉट विलास भाऊंचा आहे आणि त्यांच्या शेजारी भाऊ आपलं नाव काय?
शिवराम ज्ञानेश्वर आरोटे.
शिवराम आरोटे आणि आपलं केशव वाघचौरे.
केशव.
आता यांची जे काही टमाट्याचा प्लॉट आहे तो पण आपल्याकडे राहणार आहे, बरोबर आहे?
हो.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, लागवडीपासून मार्गदर्शन आहे. मार्गदर्शन करत असताना आता ह्या प्लॉटला झालेले शाहूला 36 दिवस. आता शाहू व्हरायटी, शाहू व्हरायटीचं एक सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक शेतकऱ्याचं आज म्हणणं आहे की याला सिटिंग होत नाही.
हो.
आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे सिटिंग खूप होती तर स्ट्रक्चर वाकतं, मग सिटिंग होती पण फुगत नाही, असे 2-3 प्रश्न आहे. आत्तापर्यंत आपण शाहूचे जेवढे बी प्लॉट काढले तेवढ्याने एकसारखी साईज काढली. आत्ताच कन्नड संभाजीनगरचा जर मागचा व्हिडिओ बघितला तर तिथं आपण शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे का सफरचंदासारखी साईज निघाली. तो व्हिडिओ तुम्ही पण पाहिला असेल. आणि त्या ठिकाणी आत्ता मला एक 2 दिवस झाले त्यांचाच कॉल आला, तर ते आता प्लॉटला 1 महिना झाल्यामुळे लक्षात राहिलं नाही, तर ते एवढंच बोलले, ओळख कशी करून दिली सर, सफरचंदासारखी साईज झाली बोलतोय मी, म्हणजे माझ्या काय लक्षात आलं तो कन्नडवरून बोलतोय, म्हणजे हा शेतकरी माझा आहे. <laughs> मित्रांनो, लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे आणि आता जी बघितलं आपण 36 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. 36 दिवसाच्या माने आतापर्यंत तुम्हाला काय काय वाटलं?
काही प्रॉब्लेमच नाही आला त्या गोष्टीला, काहीच नाही.
काही प्रॉब्लेमच आला नाही,
म्हणजे तुम्हाला सुद्धा आज पहिलीच व्हिजिट आहे, तुम्हाला बोलवण्याची सुद्धा गरज आली नाही.
गरज नव्हतीच बा डायरेक्ट.
हो, हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता जर बघितलं तर थोडं पाणी नियोजन तुमचं चुकलेलं आहे.
कमी गेलं, कमी पाणी.
हा, पाणी कमी गेल्यामुळे आता साधारण चौथा दिवस हे प्लॉट थोडा स्ट्रेसमध्ये दिसल, पानांच्या वाट्या होताना दिसतील, परंतु कोणतीही काळजी करायची गरज नाही. आज सायंकाळी 3 ते 4 तास पाणी दिल्यानंतर 100% या वाट्या क्लिअर होऊन जातील. त्यानंतर जर बघितलं आपण फुलकळीविषयी आज बोलू. सगळ्यात महत्त्वाचं फुलकळी सेटिंगसाठी जे काही आपल्याला ॲप्लिकेशन वापरायचे, फुलकळी किती दिवसानंतर चमकली तुम्हाला आता?
आपल्याला 31 दिवसानंतर.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे ॲप्लिकेशन द्यायचा वेळ आणि फुलकळीचा पिरियड एक सोबतच झाला ना?
एक सोबतच झाला.
ॲप्लिकेशन दिल्यानंतर किती फुलकळी वाढू राहिली?
भरपूर प्रमाणात वाढली.
किती दिवस झाले?
जवळजवळ 4 दिवस झाले आज. हो.
4 दिवस झाले. 8 दिवसाचा प्रॉडक्टचा रिझल्ट आहे, बरोबर आहे?
हो.
प्रत्येक प्रॉडक्ट 8 दिवस काम करतं.
हो.
ॲप्लिकेशन म्हणजे स्प्रे किती दिवसाला आहे आता?
स्प्रे जवळजवळ 5-6 दिवसाला घेतोय.
आणि ड्रिप ॲप्लिकेशन?
ड्रिप ॲप्लिकेशन आता 4 दिवसाला घेत होतो, ते थोडं लवकर घ्या.
हां, थोडं लवकर करायचं आहे.
हां.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मॅजिक पॉवर 1 किलो, H98 सगळ्यात महत्त्वाचं 1 किलो, त्यानंतर सॅमिन 100 1 किलो, त्यामध्ये 13-40-13 वापरायचं आहे 3 किलो. हे ॲप्लिकेशन सोडल्यानंतर साधारण फुलकळीमध्ये जर सेटिंगचा प्रॉब्लेम असेल तर 100% सॉल्व्ह होईल. गर्भधारणेचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होईल. फुलाचं फळात रूपांतर कोणताही स्प्रे न टाकता होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कलिंगड पिकामध्ये असाल जिथं मधमाशींची परागीभवनासाठी जी गरज आहे ती कुठल्याही प्रकारे गरज पडत नाही. हेच ॲप्लिकेशन कांदा गोट प्लॉटला जर केलं तर 100% जे काही वावळी पडण्याचं प्रमाण राहतं ते एक 70 ते 80% मित्रांनो कमी होईल, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये कमी खर्चात कसं नियोजन होईल. किंवा आता जर बघितलं आपण मधमाशांचा जर विचार केला, मधमाशींची पेटी आणली तर मधमाशांच्या पेटीला 7 ते 8 हजार रुपये आज द्यावा लागू राहिले.
हो.
आणि तेच आपण हे जर तिकडं खर्च करण्याऐवजी इकडं जर खर्च केला तर 100% आपण फायद्यात राहू. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कमी खर्चाचं नियोजन आहे. यानंतर आपण जर बघितलं ट्विटर आळाईचा मागचा आपण व्हिडिओ टाकलाय, तिथं तुम्ही ट्विटर आळाईसाठी ॲप्लिकेशन घेऊ शकतात. ज्यांचा प्लॉट 100% स्ट्रेसमध्ये गेला आहे, ज्यांना आता खात्री नाही बा आपला प्लॉट होईल, असे प्लॉट 100% आपण आजपर्यंत काढून दिलेले. खरं खोटं आहे?
हो, खरं आहे, 100.
सगळ्यात महत्त्वाचं, आता गेले 15 दिवसापूर्वी आणि या आजची तारीख आहे 9 तारखेच्या हिशोबाने जर बघितलं तर इंस्टाग्राम अकाउंटला 9 तारखेचा तुम्ही व्हिडिओ बघा. आज ज्या प्लॉटचा मी व्हिडिओ टाकलाय सकाळी, तो प्लॉट तुम्ही जर एक 8-15 दिवस आधी बघितला तर त्या प्लॉटची पूर्णपणे डॅमेज कंडिशन होती, ते पण आपण विथ प्रूफ टाकलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं खात्रीशीर नियोजन आहे. आता जर बघितलं आपण तर पुढं घ्या, एकसारखी फुलकळी ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आहे. ह्या गल्लीचे ही साईड म्हणजे जे पहिलं झाड आहे सेम तिकडच्या कडाचं गल्लीचं ते झाड आहे, बरोबर आहे?
हो हो, बरोबर.
इथं जेवढी फुलकळी तेवढीच त्या टोकाला फुलकळी.
तेवढीच.
आणि आत्ताच साधारण झाडाची सुरुवात झालेली सर्वांगीण विकासाला.
हो.
आता जर आपण एकदम प्रॉपर पद्धतीने याला नियोजन केलं तर 100% आता तुम्हाला जर मी म्हटलं बा की ह्या प्लॉटमध्ये साधारण हा किती प्लॉट आहे?
एक बिघ्याचा आहे.
1 बिघाचा प्लॉट आहे. 1 बिघाला आपण साधारण नाहीच काही 1500 जाळीचं टार्गेट केला तर निघाल का?
हो, आम्हाला तर नाही निघत, पण आत्ता वाटतंय निघल.
निघल.
हो.
आणि आता व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ जो आपण काढतोय, आता व्हिडिओ काढताना पण आपण जर बघितलं तर मी आल्यानंतर तुम्ही जो काही उल्लेख केला का माझ्या आत्तापर्यंतच्या प्लॉटमध्ये असा प्लॉट मी पहिल्यांदा पाहू राहिलो, बरोबर आहे?
हो. हो.
फुटव्यांच्या बाबतीत, बरोबर आहे?
हो. हो.
म्हणजे एकंदरीत तिथून मागं तुम्हाला फुटव्यांची अडचण यायची आणि 100% वेळेस तुम्हाला रिझल्ट डोळ्याने बघायला मिळालेले 100%.
फुटव्याची अडचण होती. पूर्ण फुटवे, फुल फुटवे. हो.
मित्रांनो, लागवडीपासून मार्गदर्शन आहे. यानंतर जे काही प्रॉब्लेम असतील कमेंटमध्ये तुम्ही कळवा, 100% त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू. आता नवीन व्हरायट्यांच्या बाबतीत जर झालं तर आता तुमचं 15 मार्च जवळच आलेलं आहे आणि मार्केटचं मागं सांगितलं मी त्या पद्धतीने, खरं खोटं आहे?
खरं आहे, खरं. हो, वाढलं.
वाढलं काल मार्केट? आणि मित्रांनो, हे फक्त स्टेप बाय स्टेप आहे, अजून एप्रिल आणि मे महिन्यात तर बघायलाच भेटणार आहे, चांगलं मार्केट राहील.
हो.
याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पुढच्या ज्या काही एप्रिलच्या व्हरायट्या लावायच्या त्या व्हरायट्यांच्या बाबतीत चर्चा करतो. जिथं वातावरण थोडं 40 डिग्रीच्या आत राहील तिथं आर्यमान व्हरायटी टाकू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथं योगी 35 व्हरायटी टाकू शकता, जेणेकरून जून महिन्यामध्ये लॉंग ड्युरेशन ज्यांना प्लॉट चालवायचा आहे त्यांच्यासाठी या व्हरायट्या चांगल्या राहतील. त्यानंतर जिथं वातावरणाचं टेम्परेचर 40 डिग्रीच्या प्लस जातं आहे किंवा 45च्या आत राहतं आहे अशा ठिकाणी विरांग, अथर्व, साहो या व्हरायट्यांची लागवड करा, जेणेकरून ॲडव्हान्टा 575 या व्हरायट्यांची लागवड करा, जेणेकरून टेम्परेचरला सगळ्यात महत्त्वाचं सेटिंगला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि उत्पन्नाला पण चांगल्या व्हरायटी आहे. बघा, योग्य नियोजन वाटलं तर नक्की घ्या. आणि अधिक माहितीसाठी जर अजून काही इन्फॉर्मेशन लागली तर खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करा, परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जाईल. आणि आत्ता सगळ्यात महत्त्वाचं धन्यवाद भाऊ, आपण मुलाखत दिली, एवढा वेळ दिला मला, त्याबद्दल यांचा पण आभारी आहे.
धन्यवाद.
आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून घ्या, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. धन्यवाद.